नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे सातेवाडी पेडगाव फाटी मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूरसुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. मंडळी, आपला सर्वांचा बकासूर आज गट क्रमांक पाचमध्ये पळाला व नक्की काय झालं आपल्या बकासूरचं. तर मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी, आणि व्हिडिओ पहा. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूर आज गट क्रमांक पाचमध्ये पळाला. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज बब्या या नामांकित नंदीसोबत पळाला व गटपास झाला. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.